संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या दख्खनचा राजा जोतिबाची चैत्र यात्रा मुख्य दिवस शनिवार बारा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी असून सासनकाठी मिरवणूक दुपारी एक वाजता सुरू होईल. संध्याकाळी साडेपाच वाजता तोफी सलामी झाल्यानंतर दख्खनच्या राजाची पालखी सर्व लवाजमासह चाफवणी यमाई मंदिराकडे प्रस्थान करेल. या संपूर्ण यात्रेचा कार्यक्रम हा पुढील प्रमाणे आहे. शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस चैत्र यात्रा मुख्य दिवस. पहाटे तीन वाजता महाघंटा नाद, काकड आरती, पाद्यपूजा, मुखार्जन इत्यादी. पहाटे पाच ते सहा श्रीचे शासकीय महाअभिषेक पन्हाळा तहसीलदार देवस्थान इन्चार्ज श्रीचे मुख्य पुजारी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होईल. यानंतर सहा ते आठ राजदरबारी बैठी अलंकारिक महापूजा संपन्न होईल. यानंतर साडेदहा ते बारा वाजेपर्यंत दुपारती होऊन एक वाजता सासनकाठी मिरवणूक सुरू होईल. सासनकाठीचे पूजन कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या शुभहस्ते होणार असून संध्याकाळी पाच साडेपाच वाजता तोफी सलामी झाल्यानंतर श्रींच्या पालखीचे प्रस्थान यमाई मंदिराकडे निघेल. पहिला विसावा कमाल कमलाकर मिटके राजज्ञ, कारण सूर्यदेव तेथे नाथाच्या दर्शनासाठी येतात. दुसरा विसावा पागोला. सूर्यास्त सायंकाळी सहा पंचेचाळीस वाजता माय पालखी यमाई मंदिराकडे प्रस्थान करेल. सूर्यास्तानंतर यमाई मंदिराकडे प्रस्थान झाल्यानंतर सदरेवर विराजमान यमाई आणि कट्या श्री जमदग्नी यांचा विवाह संपन्न होईल. रात्री आठ वाजता ज्योतिबा मंदिराकडे पुन्हा पालखी प्रस्थान होईल. यानंतर पुन्हा तोफी सलामी झाली झाल्यानंतर रात्री नऊ वाजता सद्देवर विराजमान देवांची मूर्ती झाल्यानंतर दहा वाजता पालखी सोहळा पूर्ण होऊन आरती अंगारा वाटप होईल. यानंतर अकरा वाजता नाथांना शाही स्नान संपन्न होईल. असा हा संपूर्ण या दिवसाचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर बोला दख्खनचा राजा जोतिबाच्या नावानं चांगभलं.